नांदगाव शहरातील हुतात्मा चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला आम आदमी पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा देत चक्काजाम आंदोलनात सहभाग नोंदवलाय. शेतकऱ्यांची कर्जमाफी तसेच विधान भवनात ऑनलाईन रमी गेम खेळणाऱ्या कृषी मंत्री यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा या संदर्भात हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलाय. यावेळी आंदोलनकर्त्यांनी रस्त्यावर ठिय्या मांडत पत्ते उधळले तसंच कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासह सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. आंदोलनकर्त्यांनी रस्त्यावर ठिय्या मांडल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूने काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. नांदगावचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांना निवेदन देत हा रस्ता रोको थांबवण्यात आलाय. हा रस्ता रोकोमध्ये प्रहार संघटनेचे, आम आदमी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.
जनतेने निवडून दिलाय तुम्हाला पत्ते खेळायला, पत्ते. आमच्या गाव खेळाचं माझा टाइमपास म्हणून खेळला तर गुन्हे दाखल होत्या, गुन्हे दाखल होत्या गुन्हे. आणि आम्ही निवडून दिलं त्यांना विधानसभेत पत्ते खेळायला. आमचा कर्ज माफीचा प्रश्न मांडायला नाही पाठवलं त्यांना, आम्ही पत्ते खेळायला पाठवलं. यांना जेवण निकृष्ट भेटलं नाही, अशी फाईट मारते जसे बॉक्सिंग मध्ये, बॉक्सिंगच्या मध्ये पैदा झाले होते असे बॉक्सिंग नाकाव फाईट मारता यांना जर निकृष्ट जेवण भेटलं तर. आणि इथं बालवाडी अंगणवाडी यांच्या विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचं जेवण देता, खिचडी भात देता. पोटूशी असलेल्या महिलांना शासनाकडून जो खायला जो पदार्थ येतो, जे काही कस आहार येतो, तो आहार जर बघितला तर पूर्ण 100% जनावर सुद्धा खात नाही त्याला, अशा पद्धतीने येतो. आणि यांना थोडस खायला कमी पडलं काय नाकांवर मुख्य मारता. हा? जनतेचे प्रश्न सोडवायला पाठवलं, पत्ते खेळायला पाठवलं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.